स्नॅपच डिलीट झाले.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तर आजचा जो व्लॉग आहे तो खूप स्पेशल होणार आहे, तुम्हाला खूप मजा येणार आहे ह्या व्लॉगमध्ये. तर हा जो व्लॉग आहे तो कंटिन्यू बघा. तर इथे मी सकाळी 4 वाजता उठलेली आहे आणि इथे मी बनवते खिचडी. तर कसं आहे ना, मी आणि माझे मिस्टर आणि माझे दोन मुलं आणि माझी बाहेरची फॅमिली असं आम्ही सर्वजण जातो आहे देवदर्शनाला. तर ते कुठे जातो आहे, काय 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 आहे, मी तुम्हाला ते पुढे सांगतेच मी. तर इथे ना मला आईने सांगितलं होतं की तू मुलांसाठी तिखट खिचडी आणि परीसाठी सपक खिचडी बनव. आणि आई ना माझी म्हणजे भाकरी, चपाती, भाजी, दोन दोन प्रकारचे ठेचा वगैरे ती बनवून आणत होती. तर आई ते कसं ना गावाकडनं येणार होते, तर ते ते म्हणजे त्यांना इथे यायला कमीत कमी 1.5 ते 2 तास लागतं. तर इथे मी 4 वाजता उठून सगळं बनवते आणि आम्हाला जायचं होतं 6 वाजता. तर मी तर 4 वाजता उठले होते, पण आई ते 2 वाजता उठून सगळ्या गोष्टी बनवत होत्या. तर बाबाने तर सरळ सांगितलं होतं की तुम्ही काही घेऊ नका, रस्त्यावरती आपण नाश्ता वगैरे करूया आणि तिथे जाऊन कसं डायरेक्ट आपल्याला जेवण बनवायचंच असतं. तर बाबांनी तर नको म्हणलं होतं, पण आम्ही घेतला होता का तर मुलं आहेत आपल्याजवळ आणि त्यामुळे कसं डायबिटीसचे वगैरे पेशंट पण आहेत, त्यामुळे आपल्याजवळ जेवण असणं खूप गरजेचं आहे. का तर जिथे आम्ही जातो तिथे खूप ट्रॅफिक असते, खूप म्हणजे 2-2 3-3 तास ट्रॅफिकमध्येच आपण अडकून राहतो. त्यामुळे आम्ही सर्व गोष्टी घेतो आणि बरं झालं घेतलं म्हणून, का तर बरंच मुलं वगैरे म्हणजे सर्वांनी सगळं संपवलं होतं जेवण वगैरे. तर इथे बघा सपक खिचडी पण झालेली आहे, फोडणी दिलेली आहे आणि इकडे तिखट खिचडी पण झालेली आहे. आणि इकडे शिजेपर्यंत ना मी मस्त अशी तयार झाली. त्यानंतर मुलांना पण तयार केलं आणि इकडे सगळ्यात म्हणजे आम्ही तयार होईपर्यंत इकडे खिचडी पण मस्त अशी थंड झाली होती. तर इथे बघा एका डब्यामध्ये मी सपक खिचडी घेतलेली आहे परीसाठी आणि एका डब्यामध्ये मी तिखट घेतलेले आहे. आणि माझ्याकडे ना रात्रीची वांग्याची भाजी होती, ती पण मी घेतली. आता वेस्ट कशाला करायचं म्हणलं. आणि चपात्या पण होत्या, लोणचं घेतलं आणि सगळं मी इथं पॅक वगैरे करून घेतलं, इथं बघू शकता. आणि त्यानंतर मग रुद्रचे पप्पा म्हणायला लागले की ब्लॅक टी कर. सकाळी सकाळी कसं ना लवकर उठलं की डोकं दुखतं, त्यामुळे मी त्यांना ब्लॅक टी बनवते सर्वांसाठी. त्यांनी तर लेमन टी सांगितली होती, पण माझ्याकडे लिंबू नव्हता. तर इथे बघा आई ते आले होते आणि ते आम्ही बसलो गाडीमध्ये. आणि मुलं बघा, मुलं तर खूप खुश होती बाबा, का तर कुठे जायचं आहे म्हणले की मुलं खूप खुश होतात. तर इथे बघा सगळं सामान वगैरे आमचं टाकत होते आणि आम्ही इथे खूप एन्जॉय केला. तुम्हाला काय सांगायचं का तर खूप दिवसाच्या नंतर, माझ्या मते 2 ते 3 वर्षाच्या नंतर आम्ही एकत्र सर्वजण जात होतो.
तर आम्ही जातो आहे पोहरागडला, जे बंजारा समाजाचे काशी म्हणून ओळखल्या जातं, जिथे राज्यातले, म्हणजे तुम्हाला सांगते, देशातले सर्व जेवढे पण बंजारा समाजाचे लोकं असतात, तिथे रामनवमीच्या दिवशी येतात म्हणजे येतात. आणि बरेचशी लोकं कसं ना 8 दिवसापासून जात होती, येत होती. त्यामुळे म्हणजे कसं गर्दी असते रामनवमीच्या दिवशी, त्यामुळे काही लोकं आधी जाऊन पण येतात आणि बरीचशी लोकं जाऊन पण आले होते आणि एवढी गर्दी असते ना तिथे. तर इथे बघा, आमची परी उठलेली आहे. तर ती ना असं आश्चर्य करत होती की म्हणजे काय. <laughs> आणि इथे बघा, ती डान्स करत होती. मी व्हिडिओ चालू केला की ती डान्स बंद करत होती आणि व्हिडिओ जर मी बंद केला की मग ती ती डान्स करायला सुरुवात करत होती. तर इथे बघा, आमची परी वगैरे सर्वजण आम्ही खूप एन्जॉय केलं, छान वाटलं आम्हाला. आणि त्यानंतर ना इथे आम्ही रस्त्यावरती नाश्ता करायला थांबलो होतो, कारण सर्वांना भूक लागली होती, सकाळी लवकर पण उठले होते. तर इथे आम्ही मस्तपैकी असा म्हणजे सर्वांनी ना नाश्ता केला. खिचडी मागवली, भजी मागवले, त्यानंतर इथे पापड वगैरे आहे सर्व. तर इथे आम्ही मस्त कढी वगैरे सर्वांनी पोट भरून नाश्ता केला आणि आम्ही जेवढं आणलं होतं ते तसंच होतं. मग त्यानंतर नाश्ता वगैरे करून आम्ही निघालो. आणि हा आहे लाडू, माझ्या भावाचा मुलगा, <laughs> परीचा भाऊ. तर इथे आम्ही मस्त असं एन्जॉय करत, कुठे जर असं फॅमिलीसोबत बाहेर जातो तो खूप मजा येते, खूप छान वाटतं. तर त्यानंतर आम्ही जवळजवळ येतच होतो. माझे बाबा तर दरवर्षी जातात न चुकता. लॉकडाऊनमध्येच काय ते राहिलं असेल ते राहिलं असेल, पण दरवर्षी न चुकता माझे बाबा जात असतात पोहरागडला. तर यावेळेस आम्ही म्हणजे 2-3 वर्षानंतर आम्ही जातो आहे सर्वजण. 2-3 वर्षाखाली आम्ही गेलो होतो.
मार, हा, आणि मार्केट नामकेस मोटर चालू सर। वा, वा, वा। मोटर लावून घेऊन जायला सुनो। हा म्हणे। ज्यादा जमीन भिजवायची।
बापू महाराज की जय। जानकी माता की जय। जेतालाल महाराज की जय।
तर इथे बघा, आम्ही पोहोचलेलो आहे म्हणजे जवळजवळ. आणि तुम्ही बघू शकता, आम्ही एवढ्या लवकर येऊनसुद्धा, म्हणजे आम्हाला 10 वाजले होते यायला, तर एवढ्या लवकर येऊनसुद्धा ट्रॅफिक बघा सुरू आहे. आणि इथे बघा, लोक जे आहे ना पायी पायी चाललेले आहेत एवढ्या उन्हामध्ये, ते पण काहींच्या पायामध्ये तर चप्पल पण होती. तर बरीचशी लोकं जेनी खूप लोकं पायीसुद्धा जातात.
ट्रॅफिक काय सवारी आहे, ट्रॅफिक आता.
तर फायनली आम्ही इथे पोहोचलेलो आहे आणि पोहोचल्याच्या नंतर आम्ही म्हणजे कामामध्येच लागलो. मोबाईल वगैरे सगळं आम्ही ठेवून दिलं होतं, का तर इथे खूप गर्दी असते आणि गर्दी असल्यामुळे कसं ना आपली वस्तू आपल्याला सांभाळून ठेवावं लागतं. त्यामुळे आम्ही तिथं पोहोचलो आणि सगळं जे आमचं सामान आहे महत्त्वाचं ते आम्ही सेफ ठेवलं होतं. तर त्यामुळे मी शूट वगैरे काही केलं नाही. आम्ही आलो आणि इथे सामका माता देवीचं मंदिर आहे, तिथे जाऊन आम्ही नैवेद्य वगैरे दाखवलं. तर म्हणजे पद्धत अशी आहे की आम्ही तिथे जातो, तिथे जाऊन बोकडाचं नैवेद्य करतो. आता ही परंपराच आहे. तुम्ही बघू शकता बरीचशी लोकं जे ते चालत येत आहेत. तर तिथं आम्ही नैवेद्य वगैरे सगळं दाखवलं आणि त्यानंतर तिथे आम्ही म्हणजे तयार होऊन आम्हाला परत तिथून 3 किलोमीटर परत यायचं होतं, जिथे मेन आम्हाला जायचं होतं पौरागडला. तर इथे बघा खूप सारी ट्रॅफिक आहे. तर बघू शकता खूप ट्रॅफिक असते. मी तुम्हाला कायच म्हणजे खरंच म्हणजे बंजारा समाजाची जी काशी आहे म्हणतात ना, तर ते इथंच आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप ट्रॅफिक होतं. आणि इथे बघा फायनली आमचं इथं म्हणजे जेवण वगैरे सगळं झालं होतं, नैवेद्य वगैरे सगळं दाखवून झालं होतं. तर इथे आम्ही आता परत जाण्याची तयारी करत होतो पौरागडला. तर इथे बघा आमच्या परीचा मेकअप चालू आहे. तर आम्ही वगैरे फ्रेश वगैरे झालो होतो. तर तिथे ना आम्हाला घरं वगैरे म्हणजे कसं तिथले जे स्थानिक लोक आहेत ना ते आम्हाला राहण्यासाठी जागा देतात. त्यांच्या बदल्यात ते काही पैसे घेतात, असं काही जास्त घेत नाहीत, खूप कमी पैसे घेतात ते. आणि आम्ही इथे तयार झालो आणि पाणी वगैरे चेंज झाल्यामुळे लगेच सर्दी पण झाली. तर इथे बघा आम्ही निघालेलो आहे परत पौरागडला. तर तिथे जाऊन आम्ही रात्री मुक्काम करू आणि मग नंतर नेक्स्ट डे सकाळी लवकर उठून आम्ही तिथे ना सेवालाल महाराजांची, जगदंबा देवीची तिथे जे मंदिर आहे तिथे जाऊन आम्ही दर्शन घेऊ. आणि खरं सांगते एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, म्हणजे असं ना चिमदून जाण्यासारखी गर्दी होती. आणि मला म्हणजे खरंच मी सांगते, पण आता एवढ्या लांब गेलो तर दर्शन तर घ्यायलाच पाहिजे ना. त्यामुळे आम्ही दर्शन वगैरे घेतलं खूप चांगल्या पद्धतीने, सगळ्या गोष्टी झाल्या. आणि आम्ही जेव्हा इकडे पौरागडला आलो ना तेव्हा आम्ही काही शूट नाही केलं, मी डायरेक्ट मोबाईल ठेवला. आणि हे आहे नेक्स्ट डेचा, म्हणजे आमचं दर्शन झालं, जेवण झालं, सगळ्या गोष्टी झाल्या. आणि इथे ना आम्ही स्वतः बनवून खातो चुलीवरती, प्रत्येक व्यक्ती बनवून खातो. जेवढी लोकं येतात ना तेवढी लोकं इथे ना स्वतःच्या हाताने स्वयंपाक बनवून खातात. इथे हॉटेल्स वगैरे असतात पण तसं जेवण वगैरे काही भेटत नाही, पण स्वतःच बनवतात. भाकरी, चपाती जे काही लागतं ते स्वतः बनवतात प्रत्येक एक व्यक्ती. तर जाण्यासाठी बघा एवढी ट्रॅफिक होती, आम्हाला 2 तास लागले होते ट्रॅफिकमधनं बाहेर यायला. आणि त्यानंतर आम्ही ना एक लांब म्हणजे ट्रॅफिकमधनं बाहेर निघालो आणि एकदम लांब इथे शेतामध्ये येऊन ना इथे आम्ही आता स्वयंपाक बनवणार आहोत आमच्यासाठी सर्वांसाठी जेवणासाठी. तर बिर्याणी आणि मटण सुक्का बनवायचं होतं. भाकरी आम्ही सकाळी बनवलं होतं पौरागडलाच असताना. तर इथे आम्ही जेवण वगैरे केलं. आणि इथे बघा आमचा जो लाडू आहे ना, माझ्या भावाचा छोटा मुलगा, तर तो ना डुग्गूचे शूज घालत होता. तर लाडू जो आहे ना डुग्गूपेक्षा लहान आहे, तर तो ना मोठ्या भावाला बघा कसा शूज घालतोय.
तर खूप क्यूट मोमेंट होता हा. आणि त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं, सगळ्या गोष्टी झाल्या आणि फायनली आम्ही निघालो घरासाठी. आणि माझा ड्रेस जो आहे ना तो पिंक कलरचा आहे. काल जो घातला होता तो पण पिंक होता. मला ताईची मुलगी म्हणत होती की आंटी, तुझा कालचा ड्रेस पण सेम होता आणि आजचा सेमच आहे, म्हणजे सर्वांना वाटेल की एकच दिवसाचा व्लॉग असेल, तर नाही, सगळ्यांचे कपडे चेंज दिसतात. तर तसं माझा पण चेंज आहे, पण कलर सेम आहे, त्यामुळे एकच दिसतंय. तरी ते आम्ही जातो आहे आता घरी आणि खूप लेट झालं होतं आणि आम्ही खूप थकलो होतो. सगळ्यांचे चेहरे जे आहेत ना एकदम सुकलेले होते, बघू शकता. आणि ऊन पण खूप होतं आणि आम्हाला खूप मजा आली. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला सांगायला विसरू नका. आणि मी ना अर्धी एडिटिंग केली आणि त्यानंतर ना माझा गळा, मला सर्दी वगैरे खूप झाली, बोलताना बराच प्रॉब्लेम येत होता. तर तुम्ही बघू शकता स्टार्टिंगचा जो वॉईस आहे तो वेगळा आहे आणि आता वेगळा आहे, का तर मी अर्धी वॉईस दिली होती आणि अर्धी नंतर म्हणजे तब्येत बिघडली माझी. तर हे बघा, फायनली आम्ही घरी पोहोचत आहोत. अंधार झाला होता आणि रात्रीचे 9, 9:30 वाजले होते मला येण्यासाठी. आणि मला इथे सोडल्याच्या नंतर माझ्या पुढे 2 तास आई बाबांना जायचं होतं पुढे. तर असा आजचा माझा ब्लॉग होता. कसा वाटला नक्की सांगा.